Mahadev Jankar जे स्वतःला फकीर म्हणतात, जे स्वतःला सर्वसामान्य म्हणतात, त्याच महादेव जानकरांची एकूण संपत्ती आहे जवळपास 5 कोटी रुपये. या 5 कोटींच्या संपत्तीमध्ये सर्वाधिक चर्चा होते ती त्यांच्याकडे असलेल्या शेत जमिनीची. तर पाहूयात जानकर वर्षाला किती कमावतात आणि कोणकोणत्या जिल्ह्यात त्यांची संपत्ती आहे. तर महादेव जानकर परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यांनी रासप या आपल्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यासोबतच त्यांनी आपल्या संपत्तीची माहिती दिली आहे. महादेव जानकरांकडे 27,330 रुपयांची कॅश असून त्यांच्या बँक खात्यात 51,66,000 रुपये आहेत. गोल्ड बॉन्ड स्कीममध्ये त्यांनी 791 ग्रॅम सोन्याची गुंतवणूक केली असून त्याची किंमत ही जवळपास 54 लाख रुपये इतकी आहे. 20 तोळे सोने, दागिने आणि मौल्यवान वस्तू त्यांच्याकडे आहेत. अशा प्रकारे एकूण 1 कोटी 25 लाख रुपयांची जंगम मालमत्ता त्यांच्याकडे आहे. त्यांच्या स्थावर मालमत्तेचा विचार केला तर एकूण 3 कोटी 62 लाख रुपयांची स्थावर मालमत्ता त्यांच्याकडे आहे. त्यापैकी जवळपास 16 एकर शेत जमीन आहे. पुणे, औरंगाबाद, सातारा, बीड, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यात या शेत जमिनी आहेत. तर 3 ठिकाणी जवळपास 10,000 स्क्वेअर फुटांची राहण्यायोग्य जागा व घरं आहेत, ज्या मुंबई, पुणे आणि अहमदनगरमध्ये आहेत. तसेच जालना, सोलापूर जिल्ह्यातही त्यांची संपत्ती असून महादेव जानकरांनी यापैकी अर्ध्याहून अधिक संपत्ती ही 2018 नंतर विकत घेतली आहे. अशा प्रकारे महादेव जानकरांकडे जवळपास 5 कोटी रुपयांची संपत्ती आहे, ज्यात महादेव जानकरांकडे कोणतेही कार नाही आहे किंवा गाडी नाही आहे, कोणतंही कर्ज त्यांनी ना घेतलं आहे ना कुणाला त्यांनी पैसे दिले. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 2022-23मध्ये महादेव जानकरांचं वार्षिक उत्पन्न हे 40,19,000 रुपये इतकं होतं. शेती आणि मानधनातून हे उत्पन्न कमावल्याची माहिती त्यांनी दिली आहे. विशेष म्हणजे 2018च्या तुलनेत जानकरांची संपत्ती ही 4 पटीने वाढली आहे, ज्यात शेतजमीन आणि सोन्याचे बॉन्ड याचा मोठा वाटा आहे. जानकर आता परभणीमध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. मोदींनीही त्यांच्यासाठी तिथे सभा घेतली आहे. अजित पवार देखील जानकरांसाठी आपली ताकद लावत आहेत. आता त्यांना यश मिळतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महादेव जानकरांची ही प्रॉपर्टी आणि त्यांची निवडणूक याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.